सणासुदीच्या वेळी पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जातात, हिरवे झेंडे फडकवले जातात, त्या लोकांना लव जिहाद, लँड जिहादच्या नावाने आमच्या माता भगिनी असतील किंवा हिंदू समाजाच्या विरुद्ध जिहादी लोकांकडे षडयंत्र करत असतील तर ह्या सगळ्याच्या समर्थन हे जे संबंधित तक्रारदार आहेत ते करतायत का? त्यांनी मला त्याचं उत्तर द्यावं ना. मोदी साहेबांना पत्र लिहिण्याच्या अगोदर माझ्याबरोबर एका खुल्या व्यासपीठावर यावं, माझ्याशी चर्चा करावी की नेमकं मी जे मांडणारे भूमिका आहे त्याच्यामध्ये अगर त्यांना कुठला आक्षेप असेल, आपल्या देशामध्ये राहूनच आपल्या देशाच्या विरोधात अगर कोणी भूमिका घेत असेल, पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असेल, हिरवे झेंडे फडकवत असेल तर त्याला हे संबंधित जे खान कोण आहे त्याला समर्थन करतात का? त्याच्याबद्दल पण एक पान मोदी साहेबांना त्यांनी लिहिलं पाहिजे. म्हणजे मुळामध्ये आमची भूमिका समजून घ्यायची नाहीये, तुमच्या भूमिका न समजता फक्त नितेश राणे वाईट दिसतो, पण मुळामध्ये आमच्या हिंदू समाजाला जे सातत्याने त्यांच्यावर हल्ले होत आहेत, जिहाद करण्याचा त्यांच्यावर प्रयत्न होतोय, त्याविरुद्ध अगर आम्ही भूमिका घेत असू, हिंदू समाजाच्या बाजूने भूमिका, तर आम्ही चुकलो कुठे आहे? आम्ही पाकिस्तानमध्ये उभा नाही आहे, आम्ही भारतामध्ये उभा आहे, इथे हिंदू समाज पण राहतो. मग त्या मला वाटत नाही कुठलं चुकीचं आहे. म्हणून पत्रव्यवहार मोदी साहेबांना करण्यापेक्षा माझ्याकडे आले, माझ्याबरोबर बसले की बाबा आपकी भूमिका क्या है, आप क्यों ऐसे ऐसे स्टेटमेंट पास करते हैं, ते अगर माझ्यासमोर चर्चेला आले तर त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी मी तयार आहे.
भाजपचं मायनॉरिटी सेल सौगाते मोदी सुरू करताय खास रमजानसाठी म्हणून, त्यावर आपली प्रतिक्रिया काय?
परत तुम्हाला सांगतो, देशामध्ये राहून, भारत देशामध्ये राहून आमच्या तिरंग्याला जे तिरंगा म्हणतात, वंदे मातरम आमच्याबरोबर म्हणतात, आमच्या देशामध्ये राहून पाकिस्तानचा तिरस्कार करतात, पाकिस्तानच्या विरोधात भूमिका घेतात. जेव्हा कोणीही आमच्या गणेश चतुर्थी, हनुमान जयंतीच्या मिरवणुकीवर जे जिहादी दगड मारतात, त्या जिहाद्यांचा जे विरोध करतात ते आमचे मुसलमान आहेत ना, आणि त्यांच्यासाठी अगर अशा पद्धतीच्या योजना आणत असतील तर त्याच्यामध्ये चुकीचं काय? मी पहिल्या दिवसापासून बोलतोय. तुम्ही कदाचित काय होतं, पूर्ण भाषण नाही आपल्या आवडेल तेवढं काढावं आणि मग चालवावं, ह्यामुळे हे त्रास आहे. मुद्दा माझा असा आहे, माझं म्हणणं आहे की आमच्या राष्ट्रप्रेमी मुसलमानांच्या विरोधात आम्ही पहिलेही नव्हतो, आजही नाही आहे. पण आमच्याच देशामध्ये राहायचं आणि पाकिस्तान जिंदाबाद म्हणायचं हे कोणाला आपल्या इथे मान्य आहे का? उद्या एका हिंदू व्यक्तीने पाकिस्तानच्या चौकामध्ये राहून ज्या भारताचा अगर जय जयकार केला, जय श्रीराम म्हटला तर चालेल का? त्याला जिवंत तरी ठेवणार आहेत का? त्याचे हातपाय काढून त्याच्या गळा कापून त्याला बाजूला टाकून जातील. आमच्या इथे पत्र लिहिण्याचं तरी स्वातंत्र्य आहे, हा फरक आहे. म्हणून मूळ आमची भूमिका समजून घ्या. आमच्या देशामध्ये राहून अगर तुम्ही भारताला आपला देश म्हणत असाल, जे असं आमच्या बरोबर सणासुदी साजरा करत असाल, खऱ्या अर्थाने सर्व धर्म भाव स्वीकारत असाल तर कोणाला काहीच हरकत नाही. आणि त्या समाजासाठी, त्या मुस्लिम समाजासाठी अगर आमच्याकडून अशा पद्धतीच्या अगर काही योजना सुरू होत असतील तर ते स्वागत आहे.
काल अनिल परबांनी तुमचं नाव न घेता त्यांनी टिंगलटवाळी करण्याचा.
बाजूला मालक बसलेला ना, बाजूला मालक बसलेला आणि अंबादास दानवेंचं पद ऑगस्टला संपताय, तर मला विरोधी पक्षनेता बनवा आणि Uddhav Thackeray ला खुश करण्यासाठी मग नितेश राणेला शिव्या द्या, <clears throat> एकनाथ शिंदेंना शिव्या द्या, तर लगेच Uddhav Thackeray पद देतात. मेरिटवर पद मिळत नाही. राणेंना शिव्या द्या, एकनाथ शिंदेंना शिव्या द्या, कधी Raj Thackeray ना शिव्या द्या, लगेच Uddhav Thackeray पदरात पद टाकतात. हे ह्या त्यांच्या ह्या चार कार्ट्यांना माहिती असल्यामुळे बाजू असलेल्या फावड्याला खुश करण्यासाठी कार्यक्रम आहे.
आज संभाजीराजे छत्रपती यांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली.
सर, दिशा सालियन प्रकरणामध्ये,
काही दिवसापूर्वी त्यांनी मुख्यमंत्र्यांना केलेलं होतं.
काय होतं त्या बाबतीमध्ये थोडा मला अभ्यास करून तुमच्याशी बोलतो.
सर, दिशा
मला त्याबद्दल उगाच मी इथून स्टेटमेंट देणार, मला थोडा अभ्यास करून दे, त्याच्यावर अभ्यास झाल्यानंतर त्याच्याबद्दल भूमिका मांडू शकतो.
काल दिशा सालियनच्या वडिलांनी सविस्तर अशी तक्रार जी आहे
तुमची कॉपी मारली
माझा प्रश्न वेगळा आहे.
ती काल दिलेली आहे आणि बराच मोठं ते पत्र आहे. त्याच्यामध्ये अनेक आरोप त्यांनी लावले आहेत. सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येपासून अनेक विषय आहेत त्याच्यामध्ये. त्यावर आपली प्रतिक्रिया काय आहे?
नाही.
कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये आत्ताच हे प्रकरण का उकरून काढलं जात आहे असा सवाल विरोधकांनी केला.
एका
आणि त्याबरोबर एक जोडून असं आहे की हाऊसमध्ये सांगण्यात आलंय की त्यांनी राजीनामा देखील द्यावा, हे मुद्दे देखील उचलण्यात आलेले आहेत.
दोन मुद्दे आहे. एक तर तिच्या वडिलांनी, ज्या वडिलांनी आपली एक तरुण मुलगी गमावली, तिचं त्या डिसेंबरला लग्न होणार होतं. 8 जूनला तिची हत्या झाली आणि त्याच डिसेंबरला ती रोहन रायबरोबर लग्न करणार होती. त्या एका तरुण मुलीला गमावलेल्या एका वडिलांनी अगर आपल्या भावना व्यक्त करत, ते अगर आपल्या मुलीसाठी लढत असतील तर हा राजकीय मुद्दा होऊ शकत नाही. मग त्यांनी ज्यांचं ज्यांचं नाव घेतात, पहिलं नितेश राणे बोलत होता राजकीय होतं, राणे साहेब बोलत होता राजकीय होतं, पत्रकार काही भूमिका घेत होते अर्णब जयसारखे, चला ठीक आहे त्यांना तो वेगळा काहीतरी TRP वाढवत होते. आता मुलीचे वडीलच बोलतायत, मग हा राजकीय मुद्दा असूच शकत नाही. आणि मग त्याच्या अंदर काही पॉलिटिशियन आहेत, आदित्य ठाकरे सारखे, काही कलाकार आहेत डिनो मोरिया सारखे, सूरज पंचोली ना, सूरज पंचोली सारखे. तर मग हे आता वडिलांनी केलं, वडिलांनी आपल्या मुलीच्या मर्डर संदर्भात केलेले आरोप आहेत. ह्या चौकटीमध्ये तुम्ही त्या विषयाला बघितलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण, आता त्याच्यामध्ये नितेश राणे आला नाही, कोण आला नाही. आणि वडील कुठे गेलेले आहेत? कोर्टात गेलेले आहेत. सरकारकडे आलेले आहेत का? मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे? नाही. ते अधिकृत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाच्या अनुसार जे प्रत्येक नागरिकाला जो अधिकार दिलाय त्या अधिकारानुसार ते दाद मागतायत. आता कोर्ट ठरवेल ना, आता कोर्टाला ठरवून दे की बाबा त्यांच्या वडिलांचं म्हणण्याचं कॉग्निजन्स घ्यायचं की नाही, हे 2 तारखेला कोर्ट ठरवेल.
एकूणच
सर, तुम्ही वारंवार आदित्य ठाकरेंचं नाव घेत आहे.
दुसरा तुम्ही काय बोलेल? येतो ताई, येतो.
राजीनामा मागण्या
नैतिकतेच्या विषयावर विषय आलेला आहे, नैतिकतेच्या विषयावर. आता नैतिकता आणि उद्धव ठाकरेचं कुटुंब याचा जवळपास संबंध नाही. नैतिकता खरंच उद्धव ठाकरेमध्ये असती तर जिल्हा विधान परिषदेच्या आमदारकीचा राजीनामा दिला असता. जे त्यांनी राजीनामा देत असताना, मुख्यमंत्री राजीनामा देत असताना त्यांनी सांगितलं की मी माझ्या मुख्यमंत्र्याचा आणि आमदारकीचा राजीनामा देतोय. बेशर्मासारखा येऊन बसतात इथे. तो म्हणजे नैतिक वडिलांचे सगळे तंतोतंतू गुण मुलांनी घेतले असतील म्हणून राजीनामा आदित्य ठाकरे देईल असं मला वाटत नाही.
सर, तुम्ही वारंवार आदित्य ठाकरेंचं नाव घेतात, मात्र जेव्हा प्रकरण घडलं तेव्हा तुम्ही विरोधात होता, तेव्हा राहुल कनालचं देखील नाव तुम्ही जोडलं होतं या प्रकरणामध्ये.
हो हो
त्यांनी तुम्हाला नोटीस देखील पाठवली होती माफी मागण्याची.
हो
आता तुम्ही त्यांचं नाव या संपूर्ण प्रकरणामध्ये घेत नाही आहात का?
घेतोय. तुम्ही विचारलं त्याच्या संदर्भात प्रश्न.
आता तेच विचारते.
हा, राहुल कनालकडे जी माहिती आहे राहुल कनालनी द्यावी. मी त्याला भेटून सांगितलेलं आहे, बाबा तू अगर त्या प्रकरणामध्ये तेव्हा होता असं माझा आधी म्हणणं आहे तर तुम्ही माहिती दे. माझं म्हणणं आहे की ॲम्ब्युलन्स बिम्ब्युलन्सचे तुझे जे इन्व्हॉल्वमेंट आहे तू तुझी माहिती दे असं सांगितलेलं. आता आमच्या आपसामध्ये काय चर्चा झाली मला माहीत नव्हतं, तुम्हाला येऊन सांगायचं होतं म्हणून कदाचित सांगितलं असतं.
नाही, ते देखील देत नाहीये त्याच्यावर कुठलीही माहिती, पुरावे ते देखील समोर देत नाहीये त्या संदर्भामध्ये.
सर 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 एकूणच याच प्रकरणामध्ये
आता त्याचा अजूनपर्यंत जुनं प्रेम मग गेलं नसेल आदित्यावर.
सर याच
आता जुनं प्रेम तर तुम्ही चौकट
प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांच्यावर ड्रग्सचा देखील आरोप केलेला आहे की ड्रग्सच्या व्यवसायामध्ये त्यांचा थेट संबंध आहे.
हो,
यासोबतच Uddhav Thackeray पण तितकेच दोषी असल्याचा आरोप काल दिशा सय्यद यांच्या वडिलांनी आणि वकिलांनी केला.
तुम्ही ना हा विषय ना राजकीय सोडून टेक्निकली समजून घ्या. जे काही ते निलेश ओझा नावाचे वकील काय बोलतायत त्यांच्याकडे स्पेसिफिक चॅट आहे. चॅटमध्ये रिया चतुर्वेदी आणि आदित्य ठाकरेच्या मध्ये ड्रग्सच्या लेण्यादेण्याबद्दल, सप्लायबद्दल झालेले चॅट आहेत. ते पुरावे त्यांच्याकडे आहेत आणि ते पुरावे ते कोर्टामध्ये सादर करणार आहेत. आता हा त्यांच्याकडे असलेल्या पुराव्याच्या अनुसार केलेला त्यांनी स्टेटमेंट आहे. तर आता उद्या जेव्हा कोर्टामध्ये ते चॅट दाखवतील तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि उद्धव ठाकरेंचा जो विषय त्या दिवशी त्यावेळी मुख्यमंत्री कोण होता? उद्धवजी ठाकरे होते.
मंत्री कोण होते? त्यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्री आदित्य ठाकरे होते, समजून घ्या. टेक्निकली हा विषय तुम्ही समजला म्हणून मुख्यमंत्री जबाबदार धरणार की नाही? कारण का 72 दिवसापर्यंत सीबीआयला यायला दिलं नाही, सीसीटीव्हीचा गायब करण्यात आलं, सगळ्या विटनेसवर प्रेशर टाकण्यात आलं. ह्या सगळ्याच्या नैतिक आता सचिन वाजेंनी किंवा परमवीर संबंधित जे पत्र लिहिलं तेव्हा त्यांनी काय लिहिलेलं पत्रामध्ये, मी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना अवगत केलं होतं, सांगितलं होतं. म्हणजे त्याच्यामुळेच Uddhav Thackeray ते जबाबदार धरतायत.
सर, निलेश ओझा जे वकील आहेत निलेश ओझा, त्यांच्यावरती देखील आरोप झाले होते, त्यांच्यावरती कायद्यानेच कारवाई केली होती, मात्र तेच आता ही केस लढतायत. कुठेतरी मुद्दामून हे केलं जात असं म्हटलं जात आहे.
माझं काय म्हणणं, आता ते तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना, मी काय त्यांचं वकीलपत्र घेऊन इथे उभा नाहीये. निलेश ओझांनी त्यांची बाजू तुमच्यासमोर मांडली पाहिजे.
सर, दिशा सालियान के पिता कल जो है पुलिस कमिश्नर ऑफिस गए थे, उन्होंने मुलाकात की है और ये मांग की है कि आदित्य ठाकरे और उनके साथियों पर जो है एफआईआर दर्ज की जाए। आप शुरुआत से इस मामले को लेकर काफी मुखर हैं।
देखिए, दिशा सालियन के पिताजी ने अपने लड़की के ऊपर, जो बेटी के ऊपर जो अन्याय हुआ है, उसका जो मर्डर हुआ है, उसके बारे में वो जस्टिस मांग रहे हैं, इसके लिए वो कोर्ट गए हैं. नितेश राणे का बोलने का बात अलग है, राणे साहब बोलने का बाद हम लोग को पॉलिटिकल एंगल से देखा जाता है. अभी उनके खुद के पिताजी ने कहा है कि मेरे बेटी का मर्डर हुआ है और मेरे बेटी के मर्डर के अंदर आदित्य ठाकरे, डिनो मोरिया, सूरज पंचोली है. वो कोई पॉलिटिकल आरोप नहीं है, वो एक पिता ने अपने बेटी के मर्डर के बारे में कोर्ट से उन्हें एफिडेविट दिया है. उन्होंने ना सीएम के पास कुछ बोला है, ना आके सिर्फ प्रेस कॉन्फ्रेंस लिया है. उन्होंने ऑफिशियली कोर्ट में जाके ये विषय कहा है. तो अभी कोर्ट को डिसाइड करना है कि जो दिशा सालियन के पिताजी ने कहा है उसके बारे में क्या करना है, उसके बारे में उनके पास क्या प्रूफ्स है, वो आने वाले 2 तारीख को समझ जाएगा.
सौगात मोदी को लेकर के विपक्ष लगातार कह रहा है कि BJP एक तरफ मुसलमान विरोधी अपने आप को दिखाती है, दूसरी तरफ सौगात मोदी जैसे कार्यक्रम करती है, दोहरा चरित्र।
BJP भारतीय जनता पार्टी ने कभी भी हम राष्ट्रभक्त मुसलमानों के खिलाफ है ऐसा हमने कभी भी कहा नहीं. जो मुसलमान जो जिहाद हमारे देश में आके करता है, गजवाए हिंद के अंतर्गत हमारे देश को इस्लाम राष्ट्र बनाने की कोशिश करता है, जो मुसलमान हमारे इधर हमारे त्योहारों के वक्त वहाँ बाहर आके पाकिस्तान जिंदाबाद कहता है, हरे झंडे फड़काता है, वो जिहादी मुसलमान के खिलाफ हम लोग आज भी है. मगर जो मुसलमान हमारे देश को अपना देश मानता है, तिरंगा को अपना झंडा मानता है, जब भी कोई गणेश चतुर्थी के इसके ऊपर पथराव करता है, मतलब मिरवणूक के ऊपर पथराव करता है, जो मुसलमान उस चीज को विरोध करता है ना, वो राष्ट्रभक्त मुसलमानों के लिए ही वो योजना है, वो स्कीम है. जिहाद करने वाले मुसलमानों के खिलाफ हम लोग आज भी है, कल भी है. जो हमारे राष्ट्र के खिलाफ जिहाद करते हैं, उनके खिलाफ हम लोग आज भी है, कल भी रहेंगे।
मराठीमध्ये सौगाते मोदी.
अरे आता बोललो ना, तू उशिरा आलाय बाबा, तू घे ना कट कॉपी कर.
सौगाते मोदी.
अरे मराठीतच बोललोय.
आणि सर, एक प्रश्न असा आहे, अंधेरीमध्ये प्रकार घडलेला आहे, मराठी आलं नाही म्हणून काय झालं असा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे.
नाही, आता त्यांच्याबद्दल जी कारवाई करण्याची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे ना. असं मराठी नाही, आता महाराष्ट्रामध्ये राहून मराठी नाही आलं तर काय झालं विचार नाही आला लोकांचं. आपल्याला काय करायला पाहिजे त्यांचं? त्या त्या राज्यामध्ये राहून त्या त्या राज्याची बोलीभाषा आलीच पाहिजे. भूमिका आमची पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे ना, नवीन काय त्याच्यामध्ये?
सर, कुणाल कामरा ने कल फिर से एक वीडियो रिलीज KIA, कल इंस्टाग्राम पे पोस्ट भी किया, कहा कि मैं माफी नहीं मांगूंगा और मैंने सिर्फ वो ही दोहराया जो Ajit Pawar ने Eknath Shinde के बारे
देखिए ऐसा है, अभी आप उनको पब्लिसिटी दे रहे हैं, कोई नहीं देखने वाला उनका स्टैंड अप शो सब अभी देखने चालू हो गए, तो उसको अभी और आप उसको पब्लिसिटी दीजिए, उनके व्यूअर्स बढ़ जाएंगे. उसमें नया बात क्या है? जब भी वो आरजे क्या है उनका ना, अनुष्का ना, ये कौन है जैसा मलिश्का, हाँ, उसके ऊपर जब भी बीएमसी ने कार्रवाई, उन्होंने बीएमसी के ऊपर गाना बनाया था, तभी इनको बहुत मिर्ची लगी थी. वो छोड़िए ना, मैंने म्याऊं म्याऊं आवाज निकाला था.
तर आपण पाहतोय नितेश राणे यांनी फार गंभीर आरोप केलेले आहेत. दिशा सालियन यांचे वडील हे मुलीसाठी लढतायत, त्याच्यामुळे यामागे कुठलेही राजकारण नाहीये, राजकीय आरोप नाहीयेत, नैतिकता आणि ठाकरे कुटुंबाचा संबंध नाहीये. जर आदित्य ठाकरे यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला तर काहीतरी होऊ शकेल. तसंच निलेश ओझा हे आदित्य ठाकरेंच्या विरोधात सगळे पुरावे देतील असं सुद्धा नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे.